तर माझ्या दीदीनं आता माझी हेअरस्टाईल घातलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बसले गरीबासारखं. आ इकडे. त्याला आता फक्त झोपायचंय. आ इकडे इकडे. एका मिनिटात झोपते. इकडे. हे बघा अनन्या कसं करताय त्याला. हे बघा कसं चावताय त्यांना. कसं चावत त्यांना. काय झालं का? कोण?
येडीचा.
होय.
मग काय चालतंय?
कुत्र कुठे गेला?
बरे मम्मी डॅडीच वर.
तू खाली कसं काय बसलीस मग?
त्याला सोडून आले.
बिचारा तुझी यादीत असली तर?
अगं काय एवढं एवढं वर गेलं पडायला.
हा, मग त्याला सोडून येते.
ना.
का बरं येते की सोडून?
नको ना.
एवढं एवढं तर जाते त्याला मग.
एवढं एवढं बरी नाही, खाली आहे का इकडं?
एवढं एवढं सोडून येते की मग. तर माझ्या दीदीनं आता माझी हेअरस्टाईल घातलेली आहे. तर कमेंट करून नक्की सांगा ही हेअरस्टाईल मला कशी वाटत आहे. कोणतं गाणं म्हणालतीस?
हमारी बॉडी से, हमारी बॉडी से प्राण ले.
आणि आता काय म्हणालतीस? काय घाण केले सगळं? काय म्हणालतीस?
आता गाणं जे
त्याच्या आधी काय म्हणालतीस?
ती तायडी म्हणाली बघ.
काय म्हणालती?
तिकडं म्हणाल ती चिटवायला ठेकलेलीस म्हणले मी. तर म्हणाली की फेक ती फेक, म्हणलं लगेच माझी टिकटॉकची पेन टाकणार.
बाबो.
ती पण पिंक हो की असली असल्याच कलरची हीच.
आवडते तुला ती टिपटॉप?
हा.
किती?
हा?
किती?
तर फ्रेंड्स, तर माझी आता तनु दीदी आता भांडी घासत आहे.
माझे भांडे झालेले आहेत हा. हे बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच अनेक व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड्स.